शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांचा खरीप दोन हजार पंचवीस मध्ये कापूस लावायचा किंवा कापूसाची लागवड करण्याचा विचार चालू आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर कापूस जर तुम्हाला लागवड करायची असेल तर कापूस लागवड करण्यासाठी तुम्हाला कुठले महत्त्वाचे मुद्दे आहेत ते लक्षात घेणं गरजेचं आहे. जेणेकरून तुम्ही जर कापूस लावला तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कापसाचं उत्पादन मिळण्यास मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण तेच ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या शेतकरी मित्रांनो, आपला पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे तुमच्या भागातील नैसर्गिक आणि भौगोलिक वातावरण. शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या वातावरण किंवा टेम्परेचर वगैरे लागत असतं. तर जर तुमच्या भागामध्ये जर अगोदरच्या बऱ्याच शेतकऱ्यांनी जर कपाशी पिकाची लागली असेल तर तुम्ही सुद्धा कपाशी पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला त्या वातावरणामध्ये कपाशी पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे जमिनीचा पोत आणि प्रकार. आता कपाशी पिकामध्ये जमिनीचा जो काही पोत आहे किंवा जो प्रकार आहे त्याच्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण जे काही कपाशीचे जे काही मुळं आहे ते खोलवर जमिनीमध्ये जातात आणि खोलचं अन्नद्रव्य त्या ठिकाणी शोषण करण्याचं काम करतं. जर तुमची जमीन मध्यम ते भारी, पाण्याचा योग्य निचरा होणारी जर जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये तुम्ही कपाशी पिकाची लागवड करू शकता. परंतु मुरमाड त्या ठिकाणी खोल नसणे जमीन, अशा जमिनीमध्ये तुम्ही कपाशी पिकाची त्या ठिकाणी वा लागवड टाळायची आहे. त्यानंतर समोरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याकडील जो काही जमिनीचा प्रकार आहे किंवा त्या ठिकाणी जे नैसर्गिक भौगोलिक वातावरण किंवा सिंचनाची योग्य सोय आणि जातीची निवड या सुद्धा गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण काय, आपल्या अमुक तमुक पाहुण्यानं ही व्हरायटी लावली आणि त्याला चांगलं उत्पादन झालं म्हणून आपल्याला ती व्हरायटी लावून उत्पादन चांगलं होणार नाही अशातला भाग नाही. आपली जमीन कशी आहे, आपल्याकडं पाण्याची सोय आहे का, आपल्याकडं ड्रीपची सोय आहे का, किंवा त्याने लावली म्हणून आपल्याला सुद्धा तितकं उत्पादन देईन हा कपाशी उत्पादनामध्ये हाच होत नाही. त्या ठिकाणी तुमची मेहनत, तुमची जमीन आणि तुमचं फवारणीचं व्यवस्थापन याच्यावर तुमचं कपाशी पिकाचं उत्पादन राहतं. तसं कुठलीही जात आणून किंवा कुठल्याही भागातील जात आणून आपल्या भागात लावणं सुद्धा चुकीची पद्धत आहे. त्यासाठी आपल्या आजूबाजूला मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी जी व्हरायटी लावली तीच व्हरायटी लावणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला त्या ठिकाणी कपाशी पिकामध्ये चांगला फायदा होईल. त्याच्यानंतर समोरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे माती परीक्षणानुसार त्या ठिकाणी जे काय अन्नद्रव्य आहे त्याचं व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. बरेच शेतकरी मित्र काय करतात, कपाशी पिकाला त्या ठिकाणी खूप एन पी के देत राहतात. जमिनीमध्ये कोणतं अन्नद्रव्य आहे, मग त्याला कुठलं अन्नद्रव्य द्यायचे हे विचारपूसच नाही आहे. मग युरिया द्यायचा आहे, सुपर फॉस्फेट द्यायचं आहे, डी ए पी द्यायची, दहा सव्वीस सव्वीस द्यायची, फक्त आपण देत चालतो. त्यासाठी काय करायचं आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर तुमच्या कपाशी पिकाच्या ज्या शेतामध्ये लागवड करायची तिथे जर तुम्ही मातीचा नमुना जर घेतला आणि त्याचं जर माती परीक्षण केलं, त्याच्यामध्ये तुमच्या जमिनीमध्ये कुठले अन्नद्रव्य वगैरे आहे ते जर तुम्हाला कळलं तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कपाशी पिकाला माती परीक्षणाच्या नमुन्यानुसार खत व्यवस्थापन केलं तर हमखास तुम्हाला कपाशी पिकाचं चांगलं उत्पादन मिळेल. त्याच्यानंतर आपला जो समोरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे रासायनिक खताबरोबरच जे काय आपलं शेणखत आहे, गांडूळ खत आहे, कंपोस्ट खत आहे, हिरवळीचं खत आहे, ह्या खताचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, काय होते, दिवसेंदिवस रासायनिक खताच्या जास्त वापरामुळे तरी आपली जी काय जमीन आहे ती नापीक होत चाललेली आहे, कडक होत चाललेली आहे आणि जमिनीमध्ये जे काही सेंद्रिय कर्ब आहे ते सुद्धा खूप कमी आहे. जर तुम्हाला सेंद्रिय कर्ब वाढायचं असेल, तुमच्या जमीन तुम्हाला कडकच्या ऐवजी नरम जर करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला रासायनिक खताबरोबर त्या ठिकाणी सेंद्रिय खताचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला तुमच्या कपाशी पिकाचं चांगलं उत्पादन मिळण्यात मदत होणार आहे. त्यानंतर आपला जो समोरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार झाडाची संख्या योग्य राखणे हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. जी काही तुमची जमीन आहे, जर तुम्ही कोरडवाहू आणि हलक्या जंगलामध्ये जर कपाशी पिकाची लागवड करत असाल तर तुम्हाला दोन ओळीमधलं अंतर कमी ठेवायचं आहे, दोन झाडामधलं अंतर सुद्धा कमी ठेवायचं आहे, जेणेकरून तुमची झाडाची संख्या वाढून त्या ठिकाणी तुम्हाला दहा पंधरा वीस वीस बोंड जरी लागली तर तुम्हाला एकरी दहा क्विंटल कापूस होणार आहे. गेल्या वर्षी आपण दातलाट तंत्रज्ञानाने लागवड केली होती, एकदम हलकी मीडियम जमीन होती, एक पाणी दिलं होतं तर आपल्याला पर एकरला सतरा क्विंटल कापूस झाला. त्या विषयावर सुद्धा आपण समोर व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी आपलं जे काय पेज आहे किंवा जे काय आपलं यूट्यूब चॅनल ते आत्ता सबस्क्राईब किंवा फॉलो करून नक्की घ्या शेतकरी मित्रांनो, कारण आपण कपाशी पिकासंदर्भात युट्यूब झेड माहिती इथून पुढे आपल्याला देणार आहोत. तर तुमच्या जी काही जमीन, त्या जमिनीनुसार तुमच्या झाडाची जी काय कपाशी झाडे त्याची संख्या व्यवस्थित राखणं गरजेचं आहे. दोन ओळीमधलं अंतर किती घ्यायचं आहे, दोन झाडामधलं अंतर किती घ्यायचं आहे, हे तुमच्या कप क्षेत्र ओलिती आहे का, परत भारी आहे का, हे विचार तुम्हाला दोन ओळीतलं आणि दोन झाडामधलं अंतर त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काय जमिनीच्या प्रकारानुसार लागवडीच्या नंतर तोच अगोदरचा जो मुद्दा होता तोच मुद्दा या ठिकाणी आपलं झालेला आहे. सिंचन व्यवस्थापन आणि ठिबक सिंचनाचा वापर. कपाशी पिकामध्ये जर तुम्हाला कपाशीचं चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर पाऊस असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे पावसाच्या पाण्यावर सुद्धा कोरडवाहू तुम्ही कपाशी पिकाची लागवड करू शकता, परंतु हवं तुम्हाला तसं उत्पादन मिळू शकत नाही. कारण जर एखाद्या वेळेस जर पावसामध्ये दडी मारली, जर कापसामध्ये खंड वगैरे दिला तर त्या खंडामध्ये तुम्हाला एखादं संरक्षित पाणी असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे पातं बोंड गळणार नाही आणि तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ होईल. जर तुमच्याकडे जर ठिबक सिंचन असेल किंवा पाण्याची सोय असेल तर तुम्हाला हमखास कपाशी पिकामध्ये चांगलं उत्पादन होऊ शकतं. त्याच्यानंतर आपला जेव्हा समोरचा मुद्दा आहे तो म्हणजे तण नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये तण नियंत्रणाचा खूप मोठा वाटा आहे. जर तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये तुमची कपाशी तणमुक्त ठेवली, तणविरहित ठेवली तर तुम्हाला कपाशी पिकाचं उत्पादन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढायला मिळतं. तर त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या उगवणी अगोदरचे तणनाशक वापरू शकता किंवा उगवल्यानंतर सुद्धा तणनाशक किंवा डवरणी वगैरे करून त्या त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तणनाशकाचा वगैरे वापर करू शकता. याच्यानंतर समोरचं म्हणजे फवारणीचं योग्य वेळापत्रक सर्वात महत्त्वाचं. बरेच शेतकरी म्हणतात की गेल्या वर्षी मी पाच फवारण्या केल्या, सहा फवारण्या केल्या, भारी भारी फवारण्या मारल्या, काही फायदा नाही. जर तुम्ही तुमच्या कपाशी पिकाच्या नियोजनानुसार, म्हणजे तुमच्या कपाशी पिकावर कुठले रोग पडले, कुठले किडे आहे, कुठले रसशोषक किडे, कुठलं टॉनिक फवारायचं, तिची वाढ कशी आहे, तिची वाढ स्टॉप करायची का वाढवायची, ह्या जर तुम्ही गोष्टी लक्षात घेऊन जर तुमच्या कपाशी पिकामध्ये फवारणी केली तर हमखास तुम्हाला कपाशी पिकाचं ठिकाणी चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे मी तुम्हाला जे काय सात आठ मुद्दे सांगितले, हे मुद्दे जर तुम्ही लक्षात ठेवले आणि जर ह्या मुद्दे लक्षात ठेवून जर तुम्ही कपाशी पिकाची लागवड केली तर हमखास तुम्हाला कपाशीचं पर एकर दहा ते वीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा